तर आता बघा उद्यासाठी थोडा वेळ घ्यावा म्हणलं. आता सव्वा सहा वाजले संध्याकाळच्या आणि मी आताच बघा दवाखान्यात आले. गोळ्या औषधं हे सगळे होतच येतं. तर मला गोळ्या ह्यातल्या खायच्या तर तर सकाळी बघा दुर्गाला रडत होती म्हणून मी आत्यांना बोलवलं. दुर्गा मला स्वयंपाकच करून देत नव्हती. मग आत्या आल्या अकरा वाजता. मी फोन केला होता, दुर्गाला घेतलं, स्वयंपाक केला. दो स्वयंपाक करा एक वाजले बघा, तरी पण येता करता उशीर झाला. मग जेवणही केलं आम्ही सगळ्यांनी. मग मी पण जेवण केलं आत्या संग. एक वाजले होते जेवायला आणि कपडे धुतले. जेवण करताना भाऊजी आलं तर पांडू भाऊजी आत्यांना न्यायला कुठं जायचं होतं काय माहीत नाही. नुसतं म्हणलं आई चल बाहेर जायचं आहे. आत्याने जेवण केलं आणि गेल्या. मग मग मी दुर्गाला बघत बघत कपडे धुतले. कपडे धुतले असे एवढं माझ्या पोटात दुखायला लागलं ना, मला काय सुचत नव्हतं. मी झोपले. ह्यांनी पण बाहेर गेलं ते पार पाच वाजता आलं. आणि त्याच्या आधी आलं तर बघा दाढी करून. त्या टायमाला बघा केशव भाऊजी आलं तर ह्यांच्या संग दुपारनं. आणि माझ्या पोटात लय दुखत होतं, मी झोपले होते. मग भाऊजींना ह्यांना जेवायला दिलं, भेंडी भाकर केलेली. मग ह्यांनी खाल्लं तेव्हा पण मला बळच बळच ह्यांना दिलं जेवाय. उभा पण राहू वाटत नव्हतं. ह्यांनी जेवण करून बाहेर गेलं, परत पाच वाजता आलं बघा. मग केशव भाऊजी पण त्यांच्या घरी गेलं तिकडं हाय ते जेवायला दिलं होतं. मला म्हणलं प्रियंका चल दवाखान्यात आल्या, माझ्या हालात लय खराब झालती. मी दिवसभर झोपली, परत काम झालं दुपारच्या पुढं बघा. मग मला ह्यांनी दवाखान्यातनं आणलं बघा. आता मग अशी येता करता पावणे सहा वाजल्या घरीच. म्हणलं आता गोळ्या खावा. तर मला दवाखान्यात जाताना मला येणे पण घालू वाटत नव्हतं, उठू पण वाटत नव्हतं, नुसत्या कोरड्या उलट्या होत होत्या. तर डॉक्टरने मला सांगितलं पित्त झालं आहे आणि बी पी कमी झालं आहे बघा. तर मग मी आता गोळ्या खावा म्हणलं. डॉक्टर म्हणलं घरी गेल्या गेल्या गोळ्या खावा आधी. म्हणलं चालतंय म्हणलं. आणि पोट पण दुखत होतं लय. सकाळपासून विणी पण घातली नव्हती, धुणं धुतलं आणि तशीच झोपली. आणि दुर्गा पण झोपली. दुर्गाने संग तुटला आता बघा पाच वाजता, मग अशी साडेपाच वाजता. काय बोलते मलाच कळा नाही. सव्वा सहा वाजता तर दवाखान्यातनं आले, तर मलाच कळा नाही मला काय होतंय काय नाही. तर बघा आता गोळ्या खावा म्हणलं. आणि थोड्या वेळ पडा ह्यांनी गेलं त्यांच्या मित्राची गाडी द्यायला. मला म्हणलं पड जरा वेळ, परत स्वयंपाक कर म्हणलं, काय असेल ते काय करायचं ते कर म्हणलं. चला आता दुर्गाने तर गोळ्या फेकल्या खाली. आता गोळ्या खाते ह्यातल्या. आणि भांड्याचा पाळा हे सगळा तसंच आहे. पोट लय दुखतंय माझं. दवाखान्यात जाताना मला उभा पण राहू वाटत नव्हतं. येणे बळच घातली, वाकच वाटत नव्हतं, उभाच राहू वाटत नव्हतं, एका हातपायच पाकळ. आणि दुपारी बघा मी गोळ्या खाल्ल्या होत्या त्या पहिल्या मागच्या दोन दिवसात गोळ्या खाल्ल्या होत्या, त्याच गोळ्या खाल्ल्या मी.
हिचे तेवढे पाव कशा या डुबरी.
त्याने मला पायाने पायाच त्याने मला बघा पायाला गोळा आला. काय होतंय
माझं हे घेते.
मग दवाखान्यात जाताना मला आणखीन जास्त येड्यावानी झालं. मग आता गोळ्या खाल्ल्या बरं वाटेल डॉक्टर म्हणलं. बीपी सारखा कमी होतो का मग काय माहिती. तर दवाखान्यात आले बघा आणि गोळ्या खाल्ल्या, पाच मिनटं लोळले आणि अंधार पडला, मग बाहेरचे कपडे आणले जाऊन. मला दवाखान्यात आणून ह्यांनी घरी सोडलं आणि मित्राची गाडी द्यायला गेलं. त्यांची गाडी मित्राजवळ होती. तोपर्यंत आपा आला. आपा म्हणलं मला बेसन पोळी काय खायला. मला दोघं पण राहू वाटा नाही, बळच केली आता नाही तर कसं म्हणून मग केली बघा. इकडं टाकली भाजायला, तर पलटी करायची. सकाळचं भांड्याचं पाळं, स्वयंपाकाची जेवलेली भांडी तशीच आहेत, ती भांडी घासायची आणि स्वयंपाक बघू आता भात करावा म्हणलं थोडासा. आणि म्हणलं कर तुला काय करायचं ते. सकाळच्या दोन तीन चपात्या आहेत, भाजी नाही फक्त बघा. बघू आता काय असेल ते करते आता. काय खाते बाबा? दुर्गा माझी इरबळ झोपली होती माझ्याबरोबर आणि आत्या दुपारीच गेल्या होत्या. स्वयंपाक करूस तर आत्यांना बोलवलं मी आणि आत्या इथनं गेल्यावरती परत मला पोटात जास्त दुखायला लागलं. राडा तसाच पडलाय. आता सात वाजून गेल्यात.
मला चॉकलेट पाहिजे. दुर्गा माझी किटकॅट खाली.
दुर्गा सकाळी रडत होती म्हणून स्वयंपाक करूस तर आत्यांना बोलवलं होतं.
मामी, मला चॉकलेट पाहिजे. दुर्गा माझी किटकॅट खाली.
जेवाय बसलं की भाऊजी आलं. भाऊजी म्हणलं आई चल जायचं. कुठं जायचं होतं काय माहिती.
माझ्या जिजू.
मग भाऊजींनी आत्यांना घेऊन गेले तिकडं. आता बघा एक वाजले दुपारचे. म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्या, रात्रीचा पण आहे थोडा म्हणलं. आणि रात्री बेसन पोळी केलेली आपण काही नेलीच नाही. त्यांना काय झालं काय माहिती आहे काय केलं. तर जाऊ द्या, ती माहिती पण कशाला उगाच सांगायचं म्हणलं आता. तर रात्री प ह्यांनी बघा तिकडनं जेवण करून आलते. म्हणजे इथं चालतं बाहेरनं, पण मीच म्हणलं जेव्हा पूजाला एक भाकर करायला लावली. सकाळच्या चपात्या आहेत, त्यांचं काय चपातीने पोट भरत नाही. मग रात्री म्हणलं राधाला पण घेऊन या आणि तुम्ही पण जेवण करून या. मग त्यांनी तिथनं जेवण करून आलं आणि पूजाने भाजी आणि भाकर पण दिली ती. पण माझ्या ना नुसतं पाणी पिलं तरी उलट्या होत होत्या, म्हणून मी काय जेवणच केलं नाही काल दुपारी पण नाही केलं आणि रात्री पण नाही. मग सकाळी बघा उठून स्वयंपाक केला, पण माझ्यामुळे आज रात्रीची शाळा पण बुडली बघा. मी उशिरा उठले, बसले, काका हॉर्न वाजवत होते. त्यांना म्हणलं उठा, त्यांना सांगा येणार नाही म्हणून. त्यांनी सांगितलं बघा त्या काकांना. परत उशिराच झालं जरा, तरी साडेसात आठ वाजता उठले होते. उठून काल दुपारची भांडी घासली, पाळावर भांडी होती, पिठाचं डबंही घासलं आणि स्वयंपाक केला, चपात्या आणि मेथीची भाजी ह्यांना जेवायलाही घातलं. आणि आता पण भांडी घासली, किचन आवरलं आणि गोळ्या एक खाल्ला, पाच दहा मिनटं लोळले, उठले. म्हणलं आता कपडे धुवायचे, तर कपडे धुवायचे राहिले बघा. एक वाजून गेले, सव्वा एक वाजले. तर निरम्यात टाकले होते कपडे. गोळ्या एक खाल्ल्या सकाळी अकरा वाजता. सकाळी उठल्या उठल्या जेवणाच्या आधी खाल्ल्या आणि जेवल्यानंतर खायच्या होत्या, ते झाला उशीर खायला. अकरा वाजता खाल्लं बघा, तरी पण अकरा साडे अकरा वाजता. आणि आता उठून कपडे धुवा म्हणलं. दुर्गा इकडे पावडर खाते, पावडर पण पिले बघा ते पाण्यात टाकून.
गोळ्या खाते तर ह्यांनी काय म्हणतात, गोळ्या खाते का नाही काय माहिती, तीच हां हां करते. विचारलं आता खाल्ला का म्हणलं हाच म्हणणार ना खाल्ला, तर म्हणतात हा नुसते हाच म्हणते, बघितलं तर कुठंच नाही गोळ्या खाल्लेल्या. तर रात्री ह्यांनी बाहेर होतं बघा. आणि आता पण ह्यांच्या देखता गोळ्या खाल्ल्या तरी पण म्हणतात नाही नुसते हाच म्हणतीये. तर त्यांचं सगळं लक्ष त्या मोबाईलमध्ये होतं, तर म्हणतात नुसते हाच म्हणतीये आणि गेलं निघून मित्रासंग बाहेर बघा. तर असं करतात. मग त्यांना वाटतं मी मुद्दामच मला सारखं दुखणं येतं, तर येतंय त्याला मी काय करणार. तरी बघा मी आठवडाभर अंगावरती दुखणं काढलं होतं, तरी ह्यांनी मला मागच्या चार पाच दिवसात बघा गोळ्या आणून दिली होती. त्याने माझं राहिलं दुखायचं, पण पिरियड आलं ते त्याच्यामुळं जास्तच माझं पोट हे दुखलं. आणि काल काय झालं काय माहिती एका एकीतच, म्हणजे काल सकाळी पण दुखत होतं तरी मी स्वयंपाक हे तसंच केला आणि एका एकदा जास्त झालं, मग ते काय सहनच. मग त्यांनी मला परत रात्री दवाखान्यात नेलं, त्यात नेऊन पण गोळ्याही खाल्ल्या. त्यांनी मनानेच म्हणलं चल उठ दवाखान्यात जा, मी नको म्हणलं होतं तरी पण ह्यांनी नेलं, कारण मी गोळ्या खाल्ल्या होत्या काल दुपारी, पण पहिल्याच गोळ्या खाल्ल्या होत्या. दुर्गा गपके, त्यांना असं त्यांच्या कशात तरी टेन्शन काय झालं की तसंच म्हणतात खाल्लं का नाही काय माहिती, नुसतीच हा म्हणते. तर मला काय हौस आहे का माझं दुखणं दुखून घ्यायचं, दुखणं येऊन द्यायचं. किती दुखलं तरी गोळ्या खातेच. रात्री तर पाणी पिलं तरी उलट्या होत होत्या, काय माहीत कशाने झालं असं याड्यावाने. नुसतं पित्त झालं, डॉक्टर म्हणलं पित्त झालं बीपी कमी होतंय सारखं, त्याच्यामुळे तसं म्हणतंय. दुर्गा गपनं पावडर खाऊ नको ते राहिलेली गप ना. दुर्गा आता इथं खेळते बघा. लेकरं पण हाणामारी करतात, नुसते हाणामारी करतात, एकामेकाला हाणतात. आता दोघाला पण दोन सबकं दिलं, सारखे ह्याला डवसतात तिला डवसतात, ओम तिला हाणतोय राधू त्याला हाणते, सारखं असं करतात. सकाळपासून नुसते हाणामारी चालू आहे. म्हणलं ओरडू तरी कवर, काय करायचं ते करा म्हणलं, ओरडलीच नाही त्यांना. तर बसल्या दोघं पण इकडं, त्यांनी केलं हाताने आंघोळ्या दोघांनी पाणी ओतून दिल्यावरती दारला कोंडून घेतलं होतं. काय होतंय हा, कपड्याच्या घड्या घातल्या, काल धुतलेले कपडे तसे ठेवले होते टेबलवर, बोचकं टाकलं होतं. सकाळी पिठाचं डबं हे घासलं, भांडे घासले, स्वयंपाकाचे पण भांडे घासले, सगळं नीटनाटकं करून झालंय बघा. आणि इथं दुर्गाने तर काय केलं काय माहीत, थोड्या लोळे गोळ्या खाऊन तो उद्योग करून ठेवला. सगळं देवाचं कप हे खाली टाकल्यात, पोहे सांडल्यात, कुठं दिसलं तिला पोहे तिथं होतं. राजूने देवपूजा केली. तर चला घेते कपडे धुवून. आलंय तसं कमी, थोडं दुकान दुखतंय बघा, थोडं थोडं दुखायचं आलंय कमी, राहीन गोळ्याने आणखी. काय होतं, शाळा बुडली आजच्या दिवस, काय करते आता ट्युशन.
माझी शाळा.
जा.
ही सांड्रा
सांडू दे, कवर नीट करू, मला वैताग येतोय नीट करू.
आमच्या प्रिन्सिपल आहेत मिस ट्युशनच्या.
हा ना.
मिसला मी सांगते, पण आता नाही. पण मिसला मॅसेज अक्का येतो.
हम्म. दुर्गाच्या हातलं काळे पिठे घे जा.
कोणी कोणी फी भरल्या, कोणी नाही.
वरण भात करते खायला परत मग. तर चला व्हिडिओ टाकते म्हणलं, व्हिडिओ नाही आज मी नाही टाकला तर ह्यांनी पण टाकत नाही म्हणलं. रात्रीचा काय आणि आताचा काय थोडं मिसळून टाका म्हणलं. तर मी कपडे धुते दुर्गाला बघा. हाणामारी करू नका की कचा कचा हाणताय दोघं पण.
मम्मी, अगं मम्मी, बघ ना, मला अगोदर बुक्की हाणल्या आणि पुन्हा वायर हाणली डोक्यात.
हा कोणाला हाणू तरी तरी त्याला सबका दिला मी. दुर्गा ते ठेव बाळा खाली.
हा?
काय उदबत्ती घेतली काय घेते.
तो तो.
ह्यांनी तर गेलं बाहेर, त्यांचा मित्र आला त्यांच्या संग. तर जाऊ दे, आता धुते कपडे हे आणि लेकरांना वरण भात करते. चपात्या मेथीची भाजी आहे पण लेकरं काय खाय नाहीत. एकदा चहा चपाती खाल्ली त्याच्या जेवलीच नाहीत आणखी.